मुलांनो, आज आपण महाराष्ट्रातील प्रसिद्ध ऐतिहासिक स्थळे पाहणार आहोत. शिवाजी महाराजांचे कुलदैवत?
तुळजा भवानी.
प्राचीन कवी मुकुंदराज यांची समाधी?
अंबाजोगाई.
यशवंतराव चव्हाणांच्या समाधीचे स्थान?
प्रीती संगम.
शिवरायांचे जन्म ठिकाण?
शिवनेरी.
निजामशाहीची राजधानी?
अहमदनगर.
शिवाजी महाराजांची राजधानी?
रायगड.
तुकाराम महाराजांचे निवासस्थान?
देहू, पुणे.
चांद बीबीचा महल?
अहमदनगर.
Saint Mary church?
Mumbai.
पेशव्यांची राजधानी?
पुणे.
राजमाता जिजाबाई जन्मस्थान?
सिंदखेड राजा.
इंद्राच्या नगरीचे नाव?
अमरावती.
बीबी का मकबरा?
छत्रपती संभाजीनगर.
बौद्ध धर्मीय पवित्र स्थळ दीक्षाभूमी?
नागपूर.